ही सगळी झाडं जी झोपलेत ना, याचा अर्थ पाणी इथपर्यंत होतं.
इथपर्यंत होतं.
सुप्रभात मित्रांनो, आजच्या सुंदर ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आजच्या ब्लॉगच्या विषयाला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक गोष्ट मी सांगतो की बरेच जण आपले व्हिडिओ बघतात, लोकांना व्हिडिओ आवडतात सुद्धा, कमेंट येतात, लाईक करतात, पर्सनली लोक भेटून पण काही वेळेला सांगतात जी जवळची आहेत ती. पण मला एक लक्षात आलेली गोष्ट मित्रांनो की तुम्ही व्हिडिओ बघता वगैरे इथपर्यंत ठीक आहे, पण चॅनल सबस्क्राईब कोण करत नाहीये. ॲक्च्युली बऱ्याचशा लोकांचा समज असा आहे की चॅनल सबस्क्राईब केलं म्हणजे काहीतरी पैसे कट होतील किंवा त्याला काहीतरी पैसे लागतील, तर असा काही विषय नाही आहे मित्रांनो. जर माझे व्हिडिओ तुम्ही रेग्युलर बघत असाल आणि तुम्हाला यापुढे बघायचे असतील तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि ते बेल आयकॉनचं जे बटन आहे ना तिथे क्लिक करा, म्हणजे तुम्हाला याच्या पुढचे जे व्हिडिओज येतील, मी ज्या वेळेला व्हिडिओ टाकेन तेव्हा लगेच तुमच्याकडे नोटिफिकेशन येऊन जाईल. तर मित्रांनो बघू शकता मस्त वातावरण झालंय, बारीक बारीक पाऊस पण चालू आहे, रिपरिप चालू आहे पावसाची. गेल्या 4 दिवस कोकणामध्ये भयंकर पाऊस आहे, खूप पाऊस चालू आहे. काय साई?
हो, खूप चालू आहे.
तर एवढा पाऊस भरपूर चालू असल्यामुळे पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली. काल तर संगमेश्वर देवरुख जो रस्ता आहे तो पूर्णपणे ब्लॉक झाला होता, कारण लोवलेमध्ये साधारणतः पुरुषभर पाणी तरी होतं असं म्हणतात. काल ॲक्च्युली मला जाता आलं नाही, पण म्हटलं आज जाऊया, बघूया आपण परिस्थितीचा आढावा घेऊया, किती पाणी आहे, नद्यांना किती पाणी झालं हे तुम्हाला मी आज दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया आज koknatla paus. मित्रांनो पावसात ना एकदम कोकणात वातावरण एकदम जबरदस्त होतं ना, सगळीकडे एकदम हिरवळ, खूप सुंदर एकदम हिरवळ दिसते, गारेगार वातावरण हा एकदम. तुम्हाला नदी दाखवतो बघा आता. काल या नदीला भरपूर पूर आला होता.
ब्रिजवर पाणी होतं काल.
काय ब्रिजवर पाणी होतं?
या ब्रिजवर पाणी होतं काल.
अरे बापरे.
या पाणी आज थोडं ओसरले.
काल आहे ना बहुतेक या ब्रिजवरती पाणी होतं असं साई म्हणतोय, आणि आता बऱ्यापैकी खाली ओसरलंय पाणी. आता आमच्याकडे आहे ना हा त्रास खूप असतो. आता बघा इथे चिखलाचं किती हे झालंय, इथे गाड्या कशाही स्लिप होऊ शकतात. हे बघा, हे बघा सगळा चिखल.
हे चिखल म्हणजे नवीन काम केलंय ना जे ह्याचं आता नवीन योजना आली पाण्याची, त्याचं काम केलं त्यांनी, ते खड्डे मारून ठेवलेत फुकटचे, आणि असा लोकांना त्रास करून ठेवतात आणि मग बाईकवाले पडतात, त्याचं जबाबदार कोण?
हा ओके. आणि आता बघ ना, आता हा रस्ता ह्या वर्षी झालाय, जर एवढा सगळा वरती आलाय बघ.
मग मग
आता आपण बुरंबी गावात आहोत मित्रांनो. इथे बुरंबीमध्ये आहे ना पुरोहितांचा वडापाव मिळतो, खूप सुंदर वडापाव आहे, कधी आलात तर नक्की ट्राय करा.
मित्रांनो, या मिसळ खायला ऑल टाईम आपली फेमस संगमेश्वरची पडे मिसळ. मित्रांनो, आता मी संगमेश्वरकडनं मुंबई रोडला मी आता आलो इकडे. मी म्हटलं जरा पुढे धामणीपर्यंत राऊंड मारून येऊया. तर बघू शकता इकडे बाहेर आहे ना दरड कोसळले आणि सगळं झाडं वगैरे खाली आले. मुंबई goa महामार्गाचं जे काम चालू आहे अजून सुद्धा चालूच आहे म्हणायला लागेल एवढी वर्ष. तर एवढ्या वर्षांमध्ये जे कटिंग केलेले आहेत डोंगर वगैरे ते आता खाली यायला लागले, हळूहळू दरड कोसळायला लागलेत. तर जे कोण प्रवास करतात मुंबईपासून गोव्यापर्यंत या हायवेवरती किंवा आणि कुठे पण पावसात जर प्रवास करत असाल तर जिथे जिथे नवीन कामं झालेत तिथे आता हे बघा, इथे पण तुम्ही बघू शकता, हे बघा दरड सगळे खाली आले पूर्णपणे.
सगळं खाली आले, अजून खाली येणार आहे. पाऊस आत्ता सुरुवात आहे.
आणि ही पावसाची सुरुवात आहे ॲक्च्युली, अजून दरड कुठे कुठे भरपूर ठिकाणी कोसळणार आहे. तर खरंच मित्रांनो तुम्ही खूप काळजी घ्या आणि प्रवास करा. अशी अशी मध्ये डायव्हर्जन आहेत ना, त्याच्यात पण बघा असे मोठे मोठे खड्डे पडलेत. ही सगळी झाडं जी झोपलेत ना, याचा अर्थ पाणी इथपर्यंत होतं.
इथपर्यंत होतं.
आणि तुम्हाला आता मूळ पात्र दाखवतो, तरी पण आता पाणी भरपूरच आहे, पण हे सगळं भरलं होतं, तिथपर्यंत पाणी होतं. आता पूर ओसरलाय बऱ्यापैकी. हे बघा, है ना, हे पाण्यासोबत जे जे वाहून आलंय ना, हे बघा लाकडाचे ओंडके वगैरे कचरा सगळा, हे बघा ब्रिजमध्ये इथे सगळा अडकून राहिलाय. आणि आता पण खूप पाणी आहे, म्हणजे भीती वाटते की ह्या ब्रिजवर पण उभं राहायला, एवढं पाणी आहे बघा.
झाडं पडली.
हा, काय काय झाडं पडली ना प्रवाहाच्या त्या वेगामुळे. मित्रांनो, धामणीला आलोय आणि धामणीला आपले मित्र भेटलेत, सचिन यादव. काय पुराचं पाणी कुठपर्यंत होतं काल?
गणपतीच्या मंदिरापर्यंत.
होय ना, रस्त्याच्या कडेला आलं होतं की?
नाही, रस्त्याच्या खाली होतं.
हा,
गाभाऱ्यात शिरलं होतं गणपतीच्या.
आणि श्रद्धा हॉटेलचं?
श्रद्धा हॉटेल पार्किंग, पूर्ण पार्किंग केलं आम्ही तिथे.
ओके, मग तुमच्या घराकडे जायचा रस्ता बंद होता म्हणे.
बंद होता.
<laughs> पुलाला पाणी टेकलं होतं.
होय.
मग आता आज पूर ओसरला,
रात्री ओसरला.
आज जरा पाऊस कमी आहे पण.
आज पाऊस कमी आहे, अजून पाऊस पडण्याची शक्यता आहे.
न्या न्या कुठेतरी फिरायला न्या.
जाऊया माचाल.
<laughs> आईला साई खेचता ना आपली माचायची एक ट्रिप काय आपली रद्द झाली, हे खेचायला लागलेत आपली. हा
मग जाऊया जाऊया माचाळ जाऊया.
मग
नक्की लवकरच जाऊया.
कसं आहे, फिरण्यापेक्षा जीव महत्वाचा ना.
जाऊया जाऊया नक्की. हा
कसं आहे, फिरण्यापेक्षा जीव महत्वाचा ना.
होय होय, काल पावसाचं वातावरण पण खूप.
त्याच्यामुळं एवढ्या सगळ्या मित्रांची आपण घेऊन जाणार, त्यांची सगळ्यांची रिक्स राहते ना शेवटी. त्यापेक्षा आपलं सगळेजण सांभाळून जाणं.
इकडे अजून एक मित्र आलाय, राकेश त्याचं नाव.
हॅलो.
मित्रांनो, mowgli इथे लावला आपला आणि ही पायवाट चालले बघा. काल आपल्याला कुठे जायला भेटलं नाही म्हणून आज आपण एके ठिकाणी आलोय. हा आहे परशुरामवाडी जवळचा धबधबा.
जो देवरुख देवळे रोडवरती आहे. काल आम्ही ॲक्च्युली परत आलो होतो, कुठे जाणं झालं नव्हतं. म्हटलं आज जाऊया, तुम्हाला एक धबधबा दाखवूया. ॲक्च्युली या धबधब्याचा ब्लॉग मी अगोदरच अपलोड केला होता आपल्या चॅनलवरती, तर तो सुद्धा डिटेल ब्लॉग तुम्हाला मी त्याची लिंक टाकतोय डिस्क्रिप्शनमध्ये, तो जाऊन बघा. खूप सुंदर धबधबा आहे, आता तुम्हाला दाखवतो परत एकदा. ही पायवाट आली, तिकडे आपला mowgli आहे आणि हे धबधब्याचं पाणी येतंय बघा. खूप सुंदर असा पाण्याचा आवाज येतोय. पाणी किती स्वच्छ आहे बघा, खूप स्वच्छ आहे. इकडे साई आहे, भिजून भिजून झालं काय नाही अजून.
वडापाव खाऊन आला.
इकडे आपला नरेशचा वीर, तिकडे युधी आहे आणि इकडे नरेश बाळा. हा साईचा छोटा ओम, मजा करताय ना रे. mowgli दिसतोय का बघा तुम्हाला, अतिशय जवळ, रस्त्याच्या जवळ हा स्पॉट आहे आणि सुंदर असा धबधबा आहे, अतिशय सेफ आहे, तुम्ही येऊ शकता इथे. युधी मजा आया की नहीं आया? बहुत आया ना मजा? कल स्कूल के टीचर को दिखाऊंगा.
रिक्वेस्ट कर, मत दिखाओ.
अभी देखेगी टीचर ब्लॉग में. मित्रांनो भरपूर धमाल केली. काय रे धमाल केलीत का रे?
हो
<laughs> तर तुम्ही उत्साह बघू शकता, खूप धमाल केली.
हो बोल.
आणि ही सगळी छोटी पोरं भिजलीत वगैरे आणि कपडे घरात घेऊन आले होते, ते आता कपडे वगैरे बदलून आम्ही निघालोय. आणि खूप सुरक्षित असा धबधबा आहे मित्रांनो. देवरुख देवळे रोडवरती हा धबधबा आहे आणि खूप सुरक्षित आणि चांगला धबधबा आहे. तर तुम्ही येऊ शकता कधी पण. पाणी खूप ॲव्हरेज आहे, व्यवस्थित आहे, त्यामुळे सुरक्षित असल्यामुळे तुम्ही आपल्या मुलांना पण इथे घेऊन येऊ शकता. आपल्या ब्लॉगमध्ये अशी मस्ती कायमच चालते. तुम्हाला जर असे ब्लॉग बघायचे असतील तर आपल्या sanmukh vlog या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ जर आवडले असतील तर
लाईक करा.
कमेंट करा.
आणि जर व्हिडिओ जास्तच आवडत असतील तर आपल्या मित्रांमध्ये पण शेअर करा मित्रांनो. पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.